नमस्कार, ठाणे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यातील प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO या ठिकाणी आता आपण ठाणे व्हॉइसच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलो आहोत. आपल्याला माहीत असेल RTOच्या माध्यमातून जी टेस्ट ड्रायव्हिंग घेण्यात येत होती ती सध्या ठाणे शहरापासून 12 किलोमीटर दूर जी आहे ती हलवण्यात आली आहे. त्यामुळेच जे नवीन वाहन चालक आहेत यांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. आपण जर बघत असाल तर या संदर्भात समाजसेवक संगम डोंगरे यांच्यासह हे सर्व नवीन वाहन चालक जे आहेत यांनी या विषयाचा विरोध जो आहे तो दर्शवलेला आहे. नुकतंच समाजसेवक संगम डोंगरे यांच्यासह या सर्व वाहन चालकांनी जे आहेत ते प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे जे प्रमुख आहेत हेमांगिनी पाटील यांची जी आहे ती भेट घेतलेली आहे. त्यांना निवेदन जे आहे देण्यात आलेलं आहे. काय नेमका विषय आहे संपूर्ण या संदर्भात जे आहे ते आपण समाजसेवक संगम डोंगरे यांच्याशी जे आहे ते संवाद साधणार आहोत.
12 किलोमीटर लांब कासारवाडा आनंदनगर येथे करण्यात आलेली आहे आणि यामुळे आपणही बघू संगम डोंगरे त्यांच्याकडे काय मागणी केली आहे. आक्रमक झालेले आहेत. आपण संगम डोंगरे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. संगमजी, काय सांगाल, आपली अशी मागणी आहे की 12 किलोमीटर लांब हे जे ड्रायव्हिंगचं जे आहे ती व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे, काय म्हणणं आहे आपलं?
नमस्कार. गेले शुक्रवारी साधारण यांनी जे मॅडमनी आहे, पाटील मॅडम आहे, त्यांनी जे टेस्ट ड्रायव्हिंग जे इथे करत होते आणि ते जागा असतानाही त्यांनी ते 12 किलोमीटर म्हणजे आनंदनगर ह्या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे आणि नागरिकांना नाहक त्रास सहन करत आहे. पहिलं तुम्हाला सर्वांना माहिती आहे पत्रकार बांधवांना की तिथं ट्रॅफिक ऑलरेडी आहेच आणि त्यात अजूनही भर आणि साधारण एखादा जो शिक्षक म्हणजे जो शिकावी असेल किंवा एखादा म्हणजे नवीन आता चालक असेल तो शिकण्यासाठी गाडी तिकडे घेऊन जातो, गाडी घेऊन जातो. अशा वेळी ट्रॅफिकची समस्या असल्यामुळे एक मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे आणि उद्या समजा त्या शिकाऊ ड्रायव्हरनी उद्या अपघात झाला तर सदरची जबाबदारी अधिकारी घेणार का? अधिकारी घेणार नाही. आणि नाहक नागरिकांना ना जाण्यासाठी 150 आणि येण्यासाठी 150 असे 300 रुपयाचा भुगदंड पडतो आणि इथे जागा असताना तिकडे शिफ्ट करायचं काय कारण आहे?
कधी साधारण हे चालू केलेलं आहे? काय
हे साधारण शुक्रवारी केलेलं आहे. शुक्रवारी केल्यानंतर मला काही ठाणेकरांनी आम्हाला फोन केला आहे की बाबा आम्हाला असंच आहे त्या पूर्वी आपल्या इथे सर्व गोष्टी होत असताना आता काही त्यासाठी आम्हाला ते आनंदनगरला पाठवतात, का पाठवतात आणि आमच्या अन्याय काय? आता मी राहायला नौपाड्यामध्ये, मी आनंदनगर का जाऊ? काही लोक कोपरीला ते राहतात तिकडेच का जाऊ? आता हा जो वॉर्ड जो आहे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आहे आणि इथे वागले राहणारे अनेक चालक आहेत जे शिकाऊ ड्रायव्हर आहेत, मग त्यांनी आनंदनगर जायचं का? मग हा नागरिकांना त्रास नाही का?
आज काय चर्चा झालेली आपली?
मॅडमला आम्ही ते पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. मॅडम म्हणलं इथे जागा असताना तुम्ही जे ट्रेनिंगचं जे आहे तुम्ही आहे ते तुम्ही एवढं लांब का ठेवलं आहे, का ठेवलं, कारण काय समोर? आणि काही काही पेपरामध्ये त्यांनी असे काहीतरी हे दिले, संदर्भ दिलेला आहे की ट्रॅफिक जाम होते. मी म्हणते ट्रॅफिक जाम होते, इथे कुठं ट्रॅफिक जाम होते बघा ना, तुम्ही दाखवा जरा पत्रकार बांधव, ट्रॅफिक जाम होते का बघा ना. धातूर मातूर काय उत्तर द्यायचे आणि इकडच्या इथं तिकडे शिफ्ट करायचं कितपत योग्य आहे? मॅडमला काय, मॅडमला सरकारी गाडी मिळते, मॅडम सरकारी मिळते, तर मॅडमला काय फरक पडत नाही. आणि इथे जे म्हणजे ड्रायव्हिंग संदर्भात ज्या सर्व टेस्ट होता, ऑथॉरिटी इथे होते, मग तिकडे हे शिफ्ट करायचं कारण काय? जागा नसताना गोष्ट वेगळी आहे. बघा इथे बघा, आणि ही जागा आहे, त्या तुम्हाला जागा दाखवतो. या पहिले, या 2 मिनिटं या जरा,
संगम डोंगरे यांच्यासोबत आपण हे लाईव्ह दृश्य पाहतोय. समाजसेवक संगम डोंगरे हे नेहमीच ठाणेकरांसाठी अन्याय अत्याचार आपला आवाज मांडत असतात आणि त्यांच्यासोबत आपण लाईव्ह दृश्य MH 04 मीडियाच्या माध्यमातून प्रादेशिक परिवहन कार्यालयातून आपण ही लाईव्ह दृश्य पाहत आहोत.
या.
त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे की शहरापासून 12 किलोमीटर लांब आम्ही जे घोडबंदर जो विभाग आहे त्या ठिकाणी का जायचं, त्या ठिकाणी देखील जे आहे ते ट्रॅफिक होत असतं, त्यासाठी टेस्ट ड्रायव्हिंगला आम्ही का जायचं आणि या ठिकाणची टेस्ट ड्रायव्हिंग चालू आहे.
आपण जर बघत असाल तर पूर्वी
लोकेशनवर स्वतः
या ठिकाणी जे आहे ती टेस्ट ड्रायव्हिंग जी आहे ती ठाणेकरांची पार पडत होती, परंतु आता शहरापासून 12 किलोमीटर दूर अशा पद्धतीने जे आहे ते टेस्ट ड्रायव्हिंग देण्याकरता जे नवीन वाहन चालक आहेत यांना जावं लागतं. याचा नाहक त्रास जो आहे तो या वाहन चालकांना सहन करावा लागतो आणि या संदर्भात जे आहे ते समाजसेवक संगम डोंगरे आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळतात.
मला अशी शंका वाटते की हा ठाण्याच्या मध्यभागी जागा आहे, हळूहळू म्हणजे हे सर्व गाड्या शिफ्टिंग करण्याचं आणि ही जागा मग कुठल्या बिल्डरच्या घशात घालायचा असा काहींचा उद्देश आहे का?
तुम्हाला काय माहिती मिळाली का ही हलवणार आहे का जागा, असं काय आहे का?
बघा आता मी काय म्हणतो, मला काय सांगत, इथे की नाही पूर्वी अनेक अनेक टेस्ट व्हायच्या, ऐकलं का? पूर्वी इथं फोर व्हीलर व्हायच्या, फोर व्हीलर होताच, आता फोर व्हीलर टू व्हीलर होत आहेत, इथे ट्रक व्हायच्या. आता रिक्षाचा पण जे आहे ना, या लोकांनी नेऊन ठेवलंय कुठे, ऐरोली नेऊन ठेवलंय. आणि हे जे ट्रकचे जे कल्याणला. मग प्रत्येक वेळी मला काय सांगायचं, एक आज शिफ्ट करणं उद्या शिफ्ट करणं, नक्की यांचं डोकं चाललंय काय? ठाणेकरांच्या मनामध्ये एक मोठी शंका निर्माण होते की हळूहळू म्हणजे आता ही जागा आहे ठाण्याच्या प्राईम लोकेशनला आहे आणि इथे सर्व नागरिकांना ये जा करणं, इथं हाकायच्या अंतर स्टेशन आहे, स्टेशन समजा एखादा आता इथे याचा उद्देश एवढाच आहे, आता शहापूर, भिवंडी या काही शेतकरी इथे टेस्टसाठी येतात. अहो त्यांना ही आनंदनगर जागा माहितीच नाहीये, लोकांना ही जागा माहिती आहे, जवळ आहे, लोक कित्येक वर्ष आहेत, तुम्हाला सर्व बांधवांना माहिती आहे ही जागा आहे, तुम्हाला ती आनंद जागा माहिती आहे का हो? नाही. तर आणि ते शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना माहिती नसल्यामुळे, आणि मी कोण शेतकऱ्यांना एवढे पैसे नाही येतो खर्च करण्यासाठी, ते आपले पैसे कसे पण जमवतात आणि इथं टेस्टसाठी येत आहेत. पण टेस्टसाठी आल्यानंतरही त्यांना टेस्टसाठी आनंदनगर इथे पाठवत आहेत, की हे कितपत योग्य आहे?
संगमजी, हा चाचणी केंद्र जरी हलवण्यात आलं आहे तर हे एका केंद्राचं जो हे आहे तो ज्या ठिकाणी हलवण्यात आला आहे तिथे चिल्ड्रन पार्क म्हणून आहे, तेही लहान मुलांच्या उद्यानाकरिता महापालिकेची राखीव जागा आहे, तिथे हे केंद्र सुरू करण्यात आले आहे. तिथे कुठेतरी लहान मुलांचीही गैरसोय होताना दिसणार आहे.
100%. अहो मी काय म्हणतो, त्या भागात चिल्ड्रन पार्क ओपन केलेलं आहे, तिथे ठाणे ट्रॅफिक यांना ती ट्रॅफिक कंट्रोल करत नाके न होते हो. आम्ही आणतात भर नक्की काय चाललंय मला काय सांगायचं, आता सावळा गोंधळ चाललेला आहे आणि हा सावळा गोंधळ जो आहे आम्ही तो मिटवण्यासाठी प्रयत्न करणार. ठाणेकर नागरिक आम्हाला वारंवार तक्रार करतायत आणि ही तक्रार मॅडमनी मार्गी लावावं आणि ही जी टेस्ट इथे करतायत इथेच पूर्ण करावं अशी आमची त्याची मागणी आहे. अजून ती पण जागा, ती पण बघा ना, जागा आहे ती पण बघा जरा. मी काय ते जागा तुम्ही आहे ना ती दाखवा.
ओके.
आता
कोण आहे?
कोण एजंट?
हा बघा, हे बघा,
एजंट,
आणखी काही ठाणेकर नागरिकांशी
हे बघा
नागरिक.
आपण संवाद साधणार
ठाणेकर, बघा हा एक विद्यार्थी आहे, हा टेस्टसाठी हा आनंदनगर जाणार.
मित्रा, तू टेस्टसाठी इथे नागरिक येत असतात.
आज ही मेरा स्लॉट बुकिंग था, ड्राइविंग टेस्ट स्लॉट बुकिंग, और जैसे ही मैं इधर आया पता चला कि यहाँ पे टेस्ट हो ही नहीं रहा है।
हाँ,
बोल रहे हैं आनंद नगर जाने के लिए घोड़बंदर रोड पे। अब बाई चांस अगर समझो कोई मिसबैलेंस हुआ, अगर मैं ड्राइविंग वगैरह पे, अगर मैं इन शॉर्ट मेरा अगर एक्सीडेंट वगैरह हो गया, who will be responsible? मैं अगर मेरे को कुछ हो गया तो? इसलिए मैं बोल रहा हूँ कि अगर ऐसा सब चलेगा कैसे चलेगा कि अगर इतना दूर दूर जाना होगा, ऊपर से अचानक से इधर पहले भी इन्फॉर्म नहीं कर रहा है, उधर प्रॉपरली मेंशन भी किया है लुइस वाड़ी फॉर सर्विस रोड के पास पर अभी यहाँ पे आके पता चल रहा है वहाँ पर जाना है।
आपने पहली प्रोसेस पूरी पूरी की थी, पर तभी आपको बताया गया था कि यहाँ से कुछ शिफ्ट हो.
सब पूरी प्रोसेस ऑनलाइन पूरी करे, तभी नहीं गया, तभी बताया नहीं गया, तभी डायरेक्ट आया यहाँ पे मुझे बताया गया कि वहाँ पे जाना है आनंद नगर पर।
संगमजी, काय सांगाल, अचानक लोकांना इथं आल्यावर कळते की इथे यायचं नाही, दुसरीकडे जायचं त्याबद्दल?
हा सावळा गोंधळ आहे ना, हा सावळा गोंधळच आहे ना. जागा असताना तुम्ही एवढ्या लांब का नेता, का नेता? मी का म्हणतो, एखादा सरकारी जो नियम आहे किंवा एखादी तुम्ही एखादी कार्यालय तुम्ही शिफ्ट करताना नागरिकांची मतं घ्या ना. नागरिकांची मतं घेतल्यानंतर, नागरिकांचा विचार घेतल्यानंतर हा प्रॉब्लेम होणार नाही ना. तुम्ही सर्वांना विश्वास घ्या ना, सर्वांना विश्वास घेऊन अधिकारी निर्णय घ्या ना. बघा लोकशाही आहे की नाही? मग लोकशाहीमध्ये सर्वांचा विचार घेणं गरजेचं आहे की नाही? आता एक अधिकार वाढलं की मला हे करायचं आहे, मग तो करणार. तो मध्यंतरी आपल्या ठाणेकरांना तुम्हाला माहिती आहे, एक कोण बाबा उद्भवला, त्या बाबांनी सांगितलं डिवार टाका, डिवार टाकलं. आता यांना कोण बाबा भेटला मला माहिती नाही.
तुम्हीच बाबा.
हा, आता यांना बाबा कोण भेटला असेल, बाबा इथं नका ते जाऊ दुसरीकडे करा, तर हे चालणार नाही, बाबागिरी चालणार नाही आणि ठाणेकरांना त्रास होणं मी खपून घेणार नाही.
संगमजी, पुढचं पाऊल काय असणार आहे आता आपलं?
पुढचं पाऊल आहे, आम्ही एक ते 2 दिवसामध्ये आम्ही एक ठोस निर्णय घेऊ आणि तुम्हाला कळवू. पण ठाणेकरांसाठी न्याय मिळेपर्यंत हा संगम डोंगरे हा लढणार आहे. हे प्राधिकरण विभाग आहे, यांना मी नम्र विनंती करतोय की मॅडम सर तुम्ही जरा आमच्या या ठाणेकरांची व्यथा, तसेच हे जे ते माझे बंधू आहेत, हे बघा हे बंधू आता नवीन शिकाऊ ड्रायव्हर आहेत, ठीक आहे, यांना गाडी चालवण्यासाठी त्यांना मदत करा किंवा त्यांना म्हणजे एखादी गोटा दुर्घटना घडली तर जबाबदारी घेणार का? आणि ही प्राधिकरण विभाग आहे, यांना उद्या मोठी घटना झाली यांना इन्शुरन्स कोण देणार का, भरपाई देणार का, हाही मुद्दा आहे. तर मला ना यांना मॅडमना यांना नम्र विनंती करायची आहे, मॅडम तुम्ही ठाणेकरांची व्यथा जाणा आणि तुम्ही लवकरात लवकर जी पूर्वी ज्या टेस्ट ड्रायव्हिंग होती हे ते घ्यायची 2 व्हीलर 4 व्हीलर तर इथे पुन्हा सुरू करावी अशी त्यांना विनंती करतो.
मॅडमला निवेदन दिलं तर मॅडमने काय तुम्हाला रिप्लाय दिला?
मॅडम म्हणाल्या बघू, म्हणाला काय म्हणाला मॅडम बघू. आता मॅडम कधी बघणार काय बघणार, पण मॅडमनी आज तुम्ही पत्रकार बांधव आहेत, तुम्ही जो आरसा जो आहे तुम्ही दाखवालच आणि मॅडम ते आरसा बघून निर्णय घेतील असं मला ठाम विश्वास आहे.
तर आपण पाहिलं असेल, पूर्वी जे आहे ते ह्याच RTO कार्यालयामध्ये जे आहे ते टेस्ट ड्रायव्हिंग जे आहे ती पार पडत होती, परंतु आता जर आपण बघत असाल तर ठाणेकरांना जे आहे ते शहरापासून 12 किलोमीटर दूर टेस्ट ड्रायव्हिंग देण्याकरता जे आहे ते जावं लागते. त्यामुळेच कुठेतरी नाहक त्रास जो आहे जे नवीन वाहन चालक आहे यांना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला माहीत असेल ठाणे शहरात वाहतूक कोंडीचं प्रमाण देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि यामध्येच कोणतीही दुर्घटना जी आहे ती घडू शकते. याच संदर्भात जे आहे ते समाजसेवक संगम डोंगरे यांनी या सर्व नवीन वाहन चालकांसोबत जे आहे ते या घटनेला, या संपूर्ण विषयाला जे आहे ते विरोध केलेला आहे आणि पुन्हा जी टेस्ट ड्रायव्हिंग शहरापासून 12 किलोमीटर दूर म्हणजेच घोडबंदर रोड या ठिकाणी असलेलं जे चिल्ड्रन पार्क आहे या ठिकाणी हलवण्यात आले, ती टेस्ट ड्रायव्हिंग जी आहे ती पुन्हा एकदा जो RTO आहे याच ठिकाणी ही टेस्ट ड्रायव्हिंग घेण्यात यावी या मागणीकरता जे आहे ते समाजसेवक संगम डोंगरे यांनी जे आहे ते पत्र दिलेलं आहे. ठाणे अशाच अधिकृत बातमी पाहण्यासाठी ठाणेच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.
समाजसेवक संगम डोंगरे हे नियमित ठाण्यातील विविध प्रश्नांवर आक्रमकपणे
Grow and thrive.
Audio Jungle.